नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपला साधा स्वभाव आपल्याला खूप महागात का पडतो. चला तर मग मित्रांनो, आपला स्वभाव जर साधा, शांत, विनम्र आणि सरळ असेल तर समाजात आपली एक साधा सरळ माणूस अशी ओळख तयार होते. पण खऱ्या आयुष्यात हे साधं असणं आपल्याला खूप त्रासदायक ठरू शकतं. साधा स्वभाव असलेली माणसं अनेकदा लोकांच्या फसव्या स्वभावाचा बळी ठरतो. तो कोणालाही न विरोध करता, ना टोमणे मारता, ना रागवता फक्त सगळं गुपचूप सहन करतो. आणि म्हणूनच अनेकांना वाटतं की त्याला काही समजतच नाही. बरीच लोकं अशा लोकांना बावळट म्हणून संबोधतात आणि इथूनच सुरुवात होते एका साध्या स्वभावाच्या माणसाच्या दुःखद प्रवासाची. असे लोक जिथे जिथे असतात तिथे तिथे त्यांना कमी लेखलं जातं. ते आपली चूकही गुपगुमान मान्य करतात. म्हणून लोक त्यांच्यावर दोषारोप करायला मागे पुढे पाहत नाही. त्यांना ना हक्काने बोलता येत, ना ठणकावून आपलं म्हणणं मांडता येत. सगळ्यांशी नीट वागा, कुणालाही दुखवू नका, ही शिकवण त्यांच्या अंगात जणू भिनलेलीच असते. पण जग आपल्याला समजून घेतं का? उलट जास्त गृहीत धरलं जातं. आज आपण पाहणार आहोत की अशा साध्या स्वभाव असलेल्या माणसाला आयुष्यात अशा झळा का सोसाव्या लागतात, त्यांच्या आयुष्यात असे कोणते प्रसंग येतात जे त्याला आतून पोखरून टाकतात. चला तर मग सुरू करूया हा थोडा जळजळीत पण सत्य प्रवास. नंबर 1, साधेपणाला कमकुवतपणा समजलं जातं. साधेपणा म्हणजे शांती, पण लोकांना वाटतं की साधा माणूस म्हणजे भित्रा, त्याला काहीच कळत नाही, त्याचा उपयोग करून घ्यायचा फार सोपं जातं. हा माणूस काहीच बोलत नाही तर त्याचा आवाज दाबला जातो. तो बऱ्याच गोष्टी मनातच ठेवतो, पण समोरच्याला वाटतं त्याला काहीही बोला, हा तर काहीच बोलणार नाही. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या ऑफिसमध्ये एका साधा कर्मचाऱ्यावर सगळी कामं ढकलली जातात. तो काही बोलत नाही म्हणून बॉसला वाटतं ह्याच्याकडे सगळं द्या टाकून, आणि तो कर्मचारी ते सगळं काम करतो, पण त्याच्या मेहनतीचं श्रेय मात्र कोणीतरी दुसरंच घेतं. म्हणजे काय झालं? साधेपणा महागात पडला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आवाज नाही म्हणजे अस्तित्वही नाही का? हळूहळू लोक विसरून जातात की आपण काही करू शकतो, म्हणून इतकेही भोळे राहू नका.
नंबर 2, नकोय भांडण म्हणत सगळं गिळायचं आणि आतल्यात जळत राहायचं. साधा माणूस वाद टाळतो. कशाला भांडायचं, शांततेने सगळं होईल असं त्याचं ब्रीद वाक्यच असतं. पण समोरच्याला काय वाटतं, हा गप्प राहतो म्हणजे घाबरतोय. मग दुसऱ्याचं चूक असतानाही तो माफी मागतो. का? कारण त्याला भांडण नको असतं. पण एवढं सगळं सहन करूनही त्याच्या मनात किती साचतं. मग तो आतल्या आत जळत असतो. बोलायचं होतं पण गप्प राहिलो. हक्क मागायचा होता पण तोंड उघडलं नाही. शेवटी शांतता माझा शत्रू बनली. ही अवस्था अनेकांची होती आणि शेवटी तेच लोक म्हणतात, मी फार साधं राहिलो आणि मला महागात पडलं. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. नंबर 3, लोक गैरफायदा घेतात कारण आपण नाही म्हणत नाही. साधा माणूस हो म्हणण्यात पट्टाईत असतो, पण नाही म्हणणं त्याला अवघड जातं. कुणी काहीही मागितलं की हो हो म्हणायचं. मग ती गोष्ट त्याच्या पचण्याच्या पलीकडची असली तरी. शेजारीन म्हणते, थोडं पाणी भरून ठेवशील का? साधीबाई म्हणते, हो का नाही. दुसऱ्या दिवशी तीच म्हणते, थोडं पीठ देशील का? ती परत म्हणते, हो देते ना. ती विचारते, मी बाहेर जाऊन येते, माझ्या मुलाला बघशील का? ती परत मान हलवते. ऑफिसमध्ये एखादा सहकारी सांगतो, अरे मला खूप अर्जंट बाहेर जायचं आहे, माझं एवढं काम करतोस का? तुम्ही हो म्हणता, पण तुम्हाला गरज असली की तो म्हणतो की नाही रे, मला ना बॉसने आधीच एक्स्ट्रा काम दिलं आहे. तुमच्या होचा डोंगर होतो आणि शेवटी तुमचं आयुष्य दुसऱ्यासाठी जगण्यात जातं. नाही शिकायला हवं, नाहीतर आयुष्य दुसऱ्याच्या आदेशावर चालत राहतं. नंबर 4, साधा माणूस दुसऱ्याच्या अपेक्षेच्या बळी ठरतो. साधा माणूस सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. घरातले, नातेवाईक, मित्र सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करत राहतो, पण त्याचं स्वतःचं काहीच राहत नाही. स्वतःसाठी काही म्हणायचं म्हटलं तर लगेच टोमणे मिळतात, तुला काय झालं इतकं? तो म्हणतो सगळे खुश राहावेत म्हणून केलं. पण त्याला विचारतंय कोण, तू खुश आहेस का? अशी माणसं थकून जातात, खचून जातात, स्वतःच्या इच्छा मारून जगतात आणि एक दिवस असं वाटतं माझा श्वासही दुसऱ्याच्या मर्जीने चालतोय.
मित्रांनो, आयुष्य स्वतःसाठी सुद्धा जगा. पुरे झालं दुसऱ्यासाठी केलं तेवढं, आता स्वतःकडे थोडं लक्ष द्या. नंबर 5, साधा माणूस नेहमी दोषी ठरतो. घरात काहीही झालं, ऑफिसमध्ये काही चुकलं तर ज्याचा स्वभाव गप्प गप्प असतो, जो बिचारा शांत असतो, त्यालाच शातीर माणसं दोषी ठरवतात. का? कारण तो काहीच म्हणत नाही, तो गप्प बसतो आणि समोरच्याचं तेच हत्यार बनतं. त्यांना माहीत असतं हा काही बोलणार नाही आणि मग त्याच्यावर सगळा दोष ढकलून मोकळं व्हायचं. मित्रांनो, जो गप्प बसतो तोच गुन्हेगार ठरला जातो. हीच आपली चूक असते. आवाज उठवायला शिका, नाहीतर गप्प बसणं ही फार मोठी चूक झाली असं म्हणायचं लागेल. नंबर 6, साधा माणूस कधीच नेता बनत नाही. त्याला नेतृत्व करणं जमतच नाही. गप्प राहणाऱ्याला, नम्र राहणाऱ्याला, समजून घेणाऱ्याला लोक समजायला कचरतात. जो बोल बच्चन असतो, गोड गोड बोलतो, त्याला लोक डॅशिंग समजतात. त्यामुळे साध्या माणसाला संधी मिळतच नाही. मग कितीही कष्ट केले तरी त्याचं नाव कुठंच दिसत नाही. मित्रांनो, स्वभाव साधा असणारा माणूस नेहमीच मागे राहतो आणि ज्याचं बोलणं साखरेसारखं असतं त्याला पुढे केलं जातं. म्हणून स्वभाव जपताना थोडं बोलणं पण शिकायला हवं. नंबर 7, स्वतःला कमी समजून जगणे ही सवय बनून जाते. साधा माणूस इतरांना नेहमी मोठं मानतो. तो समोरच्या विषयी चांगलं बोलतो. त्या व्यक्तीला जास्त ज्ञान आहे, मी काहीच नाही, हे विचार अशी माणसं करतात. हळूहळू त्याचा आत्मविश्वास कमी होतो, स्वतःवरचा विश्वास गमावतो, म्हणजे आयुष्य गमावणे. साधा स्वभाव एक वेळ चालेल, पण स्वतःला कमी लेखणं मुळीच योग्य नाही. नंबर 8, साधेपणावर प्रेम करणारे कमी असतात, पण आपला विचार करणारेच जास्त असतात. खरं बोलायचं झालं तर जगात चांगुलपणाचं कौतुक करणारे लोक खूप कमी आहेत, पण त्याचा फायदा घेणारे हजारो असतात. आपण साधेपणानं बोलतो, समजून घेतो, पण समोरचा त्याचं कौतुक करत नाही, उलट फसवतो. आणि मग एक दिवस वाटतं माझा चांगुलपणा हेच माझं दुबळेपणा आहे. नंबर 9, साधा माणूस हसतो पण आतून तुटत असतो. साध्या स्वभावाचा माणूस मनापासून हसतो, समोरच्याला आनंद देतो, पण त्याचं मन मात्र वेगळं सांगत असतं. त्याला समजून घेणारं कोणी नसतं. दुसऱ्यांना आनंद देऊन स्वतः दुःख घेणं हेच त्याचं जीवन झालेलं असतं. तो मनात म्हणत असतो, सगळ्यांना हसवलं पण मला समजून घ्यायला कुणीच नाही.
नंबर 10, त्याचं स्वतःचं अस्तित्व तो हरवतो. साधा स्वभाव असलेला माणूस एवढं सगळं सहन करतो, गिळतो, पचवतो की शेवटी त्याचं स्वतःचं अस्तित्वच तो हरवून बसतो. त्याचं म्हणणं, त्याचे हक्क, त्याच्या भावना सगळं तो गहाण टाकतो आणि एक दिवस तो स्वतःला आरशात बघतो आणि म्हणतो, हा मीच आहे का? मित्रांनो, एवढंही साधं राहू नका की आयुष्यात पश्चाताप करायची वेळ येईल. मित्रांनो, साधा स्वभाव म्हणजे वाईट नाही, पण तो जर कमकुवतपणा झाला तर लोक त्याचा गैरफायदा घेतात. लोक आपल्यावर काम ढकलतात, जबाबदाऱ्या सोपवतात आणि चूक झाल्यावर आपल्यालाच दोषी देत ठरवतात. आपण कोणालाही दुखवायचं नाही म्हणून गप्प राहतो, पण समोरचा आपली कमजोरी म्हणून त्याचा उपयोग करतो. नाही म्हणायला शिकलं पाहिजे. आपली स्वप्न, आपले हक्क, आपले मत सगळं महत्त्वाचं आहे. साधेपणाबरोबर ठामपणाही शिकणं खूप गरजेचं आहे. आता साधेपणाचा मुखवटा द्या फेकून आणि समाजात थोडं हुशारीने वागायला शिका. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.